सामान्यपणे पावसात विजा कोसळतात, पण कधी विजांचा पाऊस तुम्ही पाहिला आहे का? हो, पावसात वीज नव्हे तर विजांचाच पाऊस. एका ठिकाणी असा विजांचा पाऊस कोसळला आहे ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतो आहे. विजांचं हे दुर्मिळ असं दृश्य आहे. कदाचित असं दृश्य तुम्ही आजवर कधीच पाहिलं नसेल. विजा कोसळल्याच्या बऱ्याच घटना तुम्हाला माहिती असतील. वीज कोसळताना तुम्हीही पाहिली असेल, पण विजांचं असं दृश्य तुम्ही आयुष्यात पाहिलं नसेल. एकाच वेळी तब्बल 100 विजा कोसळल्या आहेत. तब्बल 50 मिनिटं विजांच्या पावसाचा थरार सुरू होता. हा व्हिडिओ पाहून तुमच्या अंगावर काटा येईल. बातमी पाहूया त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. 6 जून 2023ची ही घटना आहे. मध्यरात्री सलग 50 मिनिट वीज कोसळत होती. 3 प्रकारच्या विजा कडाडत होत्या. एक आकाशात चमकून आकाशातच गायब होत होती, दुसरी आकाशातून जमिनीवर येत होती आणि तिसरी आकाशातून पाण्यात पडत होती. तुर्कीतल्या मुदान्या शहरातील ही घटना आहे. एस्ट्रो फोटोग्राफर उगर इकिजलरने हे अद्भुत दृश्य आपल्या कॅमेऱ्यात कैद केलं आहे. त्याने आपल्या घराच्या छतावर कॅमेरा लावला होता. टाइम लॅप्स मोड सेट करून तो तिथून निघून गेला. कॅमेऱ्यात रेकॉर्ड झालेलं हे दृश्य पाहून त्यालाही धक्का बसला. 2022 सालच्या एका अभ्यासानुसार अशा पद्धतीची वीज जेव्हा कोसळते तेव्हा विजेला आकाश आणि जमिनीदरम्यान वेगवान कंडक्टिव्ह ऑक्सिन पार्टिकल्स मिळतात, जे विजेला खेचून खाली आणतात. दरवर्षी संपूर्ण जगभरात 140 कोटी वेळा वीज कोसळते, म्हणजे दर दिवशी जवळपास 30 लाख वेळा. प्रत्येक विजेत 10 कोटी ते 100 कोटी व्होल्टचं व्होल्टेज असतं. इतक्या व्होल्टेजच्या आसपासचं तापमान 10,000 डिग्री सेल्सिअस ते 22,000 डिग्री सेल्सिअसपर्यंत वाढतं. खरं तर जेव्हा थंड हवा आणि उबदार हवा एकत्र येते तेव्हा उबदार हवा वर येते आणि ढगांमध्ये गडगडाट निर्माण होतो. थंड हवेचं बर्फाचं स्फटिक आणि उबदार हवेत पाण्याचे थेंब असतात. वादळादरम्यान हे थेंब आणि स्फटिक एकमेकांवर आदळतात आणि हवेत तुटतात. या घर्षणामुळे ढगांमध्ये वीज निर्माण होते. खरं तर ढगांमध्येही बॅटरीप्रमाणे प्लस आणि मायनस असतात. जेव्हा खालील चार्ज पुरेसे मजबूत होते तेव्हा ढगातून ऊर्जा सोडली जाते, तेव्हा आपल्याला वीज कडाडल्याचं दिसतं.